नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय गणपतीपुळे येथे. मागे तुम्ही बघता ना, बाप्पाचं मंदिर, समोर आहे अथांग समुद्र आणि इथून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आपण तुमच्यासाठी प्रोजेक्ट घेऊन आलोय वरद हस्त नावाचा. म्हणजे बाप्पाच्या मंदिरापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती सी व्ह्यू फ्लॅट्स आणि सी व्ह्यू NA plots, 1750 square फूटचा, 2150 square फूटचे NA plots आहेत. 9,21,000 रुपये गुंठा. खास गणपती बाप्पाचं आता आगमन होतंय, त्यानिमित्ताने ही तुम्हाला ऑफर घेऊन आलोय आणि वन बेडरूमचे फुल्ली फर्निश फ्लॅट आपण घेऊन आलोय फक्त 27 लाखामध्ये. तर मित्रांनो, चला सर्वप्रथम पूर्ण प्रोजेक्ट फिरून घेऊ, बघून घेऊ. चलो. मागचा व्ह्यू बघताय का? इथे ॲक्च्युली दोन तीन ऑफर तुमच्यासाठी मी चांगले घेऊन आलोय. आता गणपती उत्सव येतोय, त्या निमित्ताने आपण गणपतीपुळे मंदिरापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती समोरच्या बाजूला समुद्र दिसतो ना, असे Sea View NA plot आपल्याकडे विकायचे आहेत. बरं, प्लॉट फक्त चारच विकायला आहेत. समोरचा व्ह्यू मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावरती. प्लॉट देखील तुम्हाला दाखवतो. NA plot आहेत, 1750 स्क्वेअर फूट, 2250 स्क्वेअर फूट, दोन दोन प्लॉट शिल्लक आहेत. प्लॉट बघून घेऊ चला. हा समोरचा व्ह्यू दिसतो ना, तर असा व्ह्यू तुम्हाला प्लॉटमधून मिळणार आहे. बरं, इथे तुम्हाला थोडंसं फिरून दाखवतो. ॲक्च्युली गणपतीपुळे सध्या वेगाने विकसित होते, म्हणजे आजकाल आपल्या महाराष्ट्रातली जेवढी पर्यटन स्थळं आहेत तर त्याचं डेव्हलपमेंट प्लॅन सुरू आहेत, म्हणजे डेव्हलपमेंट सुरू आहेत आणि चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होत आहेत. तसंच गणपतीपुळ्यामध्ये देखील चांगली डेव्हलपमेंट होते. हे बघा, हा समोर समुद्र आहे. इथे समोरच्या बाजूला बाप्पाचं मंदिर आहे आपलं आणि ही सगळी डेव्हलपमेंट, इथे सर्व हॉटेल्स, रिसॉर्ट झालेले आहेत. बरं, आपला मेन जो रत्नागिरी गणपतीपुळे रोड आहे, त्या रोडपासून समोरच्या बाजूला आहे. तिथून हार्डली एक 100 मीटर अंतरावरती आपला हा प्रोजेक्ट आहे आणि हा खालच्या बाजूला आपला हा प्रोजेक्ट. आता ह्या प्रोजेक्टमधले फक्त चार प्लॉट शिल्लक आहेत विकायचे. म्हणजे 1750चे दोन प्लॉट आहेत, 2250चे दोन प्लॉट विकायचे आहेत आणि हा समोरचा त्याला व्ह्यू असणार आहे. म्हणजे तुम्हाला जर का एखादा छोटासा रिसॉर्ट चालू करायचं आहे, बरं, NA plot आहे ते, मग तुम्हाला बँक लोन देखील फॅसिलिटी मिळू शकते. रस्ते, लाईट, पाणी आणि इथेच उजवी माझ्या डाव्या बाजूला बघता, इथं काम चालू आहे आत्ता आणि इकडे देखील काम चालू आहे. तर इथे आपल्याकडे वन बेडरूमचे फ्लॅट, ते देखील सी व्ह्यू, फुल्ली फर्निश्ड, 27 लाखाचं package including all fully furnished one बेडरूमचा flat.
असा सी व्ह्यू असलेला बाप्पाच्या मंदिरापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती 27 लाखात आम्ही फुल्ली फर्निश फ्लॅट तुम्हाला देणार आहोत. प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला दर महिना 11,000 त्याचे रेंटल इन्कम देखील शुअर शॉट मिळणार आहे. तर असे दोन प्रोजेक्ट आहेत. आता हे प्लॉट तुम्हाला मी सांगितले, चारच प्लॉट विकायचे आहेत. 9,21,000 रुपये गुंठा याप्रमाणे हे प्लॉट विकायचे आहेत. नजारा, व्ह्यू, बाप्पाचं मंदिर 1 किलोमीटर, फक्त चारच प्लॉट विकायचे आहेत. समोर सेकंड फेज आपली चालू होते. वन बेडरूमचा फ्लॅट आपण फुल्ली फर्निश देणार आहोत फक्त 27 लाखात पॅकेज आणि 11,000 रुपये दर महिना रेंट. बरं, प्रत्येक फ्लॅटमधून तुम्हाला दिसणारे हा समोरचा व्ह्यू. इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली संधी आहे ॲक्च्युली. आणि प्लॉट पण तुम्हाला जर का घ्यायचा असेल, 9,21,000 रुपये गुंठा याप्रमाणे हे NA plot द्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही इथे एखादं छोटंसं घर बांधू शकता, एखादं छोटंसं रिसॉर्ट चालू करू शकता. आजकाल मित्रांनो काय, छोटे छोटे युनिट घेऊन एअरबीएनबीवरती किंवा Booking.comवरती तुम्ही बांधून भाड्याने देऊ शकता. गणपतीपुळ्यामध्ये मित्रांनो डेव्हलपमेंट खूप छान चालू आहेत, खूप अनेक हॉटेल्स, रिसॉर्ट चालू आहेत. आणि जेव्हा केव्हा मी इथं सीझनमध्ये येतो, गणपतीपुळे फुल पॅक असतं, राहायला जागा मिळत नाही. त्यामुळे पुढच्या 10-15 वर्षात जर का तुम्ही विचार केला ना, तर गणपतीपुळे एक मोठं पर्यटन स्थळ होणार आहे. त्यामुळे आता इन्व्हेस्टमेंट करून ठेवा, प्रॉपर्टी घेऊन ठेवा. तर हे आत्ता सध्या आपलं काम सुरू आहे सेकंड फेजचं, जिथे मी तुम्हाला सांगितलं ना, सी व्ह्यू अपार्टमेंट तुम्हाला मिळणार आहे 27 लाखामध्ये. हा बघा समोरचा व्ह्यू, जबरदस्त व्ह्यू आहे पण फ्लॅटमधून. आणि विचार करा, आत्ता मी ग्राउंड फ्लोअर लेवलला आहे आणि आता ही 7 माळ्याची बिल्डिंग आहे. 7व्या मजल्याला जर का तुम्ही फ्लॅट घेतला तर जबरदस्त व्ह्यू असणार आहे इथनं समोरनं. काय बंगले, villa, row houses, apartment, farm houses खूप झाले. तर फ्लॅट घेतल्यामुळे तुम्हाला चांगलं इन्कम देखील मिळणार आहे. बरं, मेंटेनन्सची झंझट नाही. बरं, आम्ही परत तुम्हाला 11,000 रुपये दर महिना देणार आहे. प्लॉटसोबत तुम्हाला मिळणार आहे बघा इंटरनल रस्ते, लाईटचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन. हे बघा स्ट्रीट लाईट लावलेले आहेत, नंतर हे रस्ते झालेले आहेत. तसा हा प्रोजेक्ट पूर्ण सोल्ड आउट आहे. मी म्हणलं ना तुम्हाला फक्त 4च प्लॉट विकायचे आहेत आणि समोर दिसणारा व्ह्यू. बरं, अजून एक तुम्हाला यातला खुश खबर, म्हणजे खास गणपती बाप्पाचं तर आगमन होते ना, त्या निमित्ताने आपण ही ऑफर तुम्हाला देतोय की हा प्लॉट तुम्ही घेतल्यानंतर जर का एका महिन्याच्या आत तुम्ही जर का खरेदी केलं तर DLH ग्रुपकडनं आपण तुम्हाला फ्री मेंबरशिप देतोय. आता तुम्ही विचाराल मेंबरशिपमध्ये काय तुम्ही देणार, तर मेंबरशिपमध्ये ऑल ओव्हर भारतामध्ये तुम्हाला कुठेही त्यांचे जे रिसॉर्ट्स आहेत, हॉटेल्स आहेत, तिथे तुम्हाला फ्री जाऊन राहता येईल 4 ते 5 दिवस. आणि हे फ्री मेंबरशिप तुम्हाला मिळणार आहे. कधी?
चार प्लॉट शिल्लक आहेत. प्लॉट घ्यायचा, एका महिन्याच्या आत पेमेंट करायचं. बरं, प्लॉट आहे फक्त 1750 आणि 2150. खास ऑफर आहे 9,21,000 रुपये गुंठा. याप्रमाणे व्ह्यू, रस्ता, लाईट, पाणी, मेंबरशिप. गणपतीपुळे मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावरती, मेन रोडपासून 50 मीटर अंतरावरती. और क्या मांगताय बस. तर हा आहे आपला गणपतीपुळे रत्नागिरी रोड. रोड बघता ना, इथून हा रस्ता गेला गणपतीपुळे मंदिराकडे, फक्त 1 किलोमीटर अंतरावरती. आणि इथे आहे आपला प्रोजेक्ट समोर, म्हणजे इथून चालत 50 मीटर अंतरावरती फक्त हा प्रोजेक्ट आहे. आणि हा समोरचा रस्ता गेला इकडे रत्नागिरीकडे. तशी बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाली बरं का. आजूबाजूला बघा, सगळे हॉटेल्स, सगळे हॉटेल्स आणि रिसॉर्ट झालेले आहेत. गोल फिरून दाखवतो जरा. हे बघा, हे सर्व हॉटेल्स रिसॉर्ट झालेले आहेत. म्हणजे आपला हा प्रोजेक्ट जो आहे तो थोड्या दिवसांनी बहुतेक मध्यवस्तीत येणार आहे गणपतीपुळेच्या. तर असा हा आपला प्रोजेक्ट आहे, मेन रोडपासून फक्त 50 मीटर अंतरावरती. पाऊस छान पडतोय, पावसात भिजत भिजत व्हिडिओ करतोय. काहीतरी वेगळं करायचं ना, आणि मला आवडतं काहीतरी वेगळं करायला. हे बघा, दोन चार फोटो पण काढ जरा. नाही, आज रेड आणि ब्लॅक कॉम्बिनेशन, ब्ल्यू जीन्स आणि रेड शूज, स्निकर. कैसा आहे? बुकिंग करायचं असेल तर या बरं का.